आई वडील माझे आता येणार आहेत. कोण आले?
काहीच होत नाही ना या साडीला.
जयंतीसाठी मस्त शॉपिंग केली बाई. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा, तर आई वडील माझे आता येणार आहेत, कारण ते बहिणीकडे गेले तिला आणण्यासाठी. तर मुंबईहून तिला आणलेलं आहे आणि आता माझ्याकडे आहे. तर संध्याकाळचे आता 10 वाजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता पाठीमागं किती अंधार पडलेला आहे. तर 14 एप्रिलची इथली जयंती केलेली आहे. आता गावी जायचं आहे, गावी जयंती करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते व्हिडिओ, तुम्ही कंटिन्यू करा. कोण आले? हां जय मॅडम, ओळखू पण आहे ना तुम्ही? माय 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 माय, ये देखो मेरी बहना, ये देखो, इधर देख. <laughs> किती वर्षानंतर भेटायला आपण?
6 महिन्यानंतर.
6 महिने काय, 1 वर्ष झालं ना. गेल्या वर्षी मार्च महिना भेटलो होतो आपण, तेव्हापासून आता थकून गेला प्रवासून. माय माय माय, इकडं बघा, इकडं बघा, <laughs> आमचं भूत.
गावाकडं जायचंय आम्हाला, लय होतं बाई.
बाय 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 पप्पा, कसा आला प्रवास आहे? हा मग पोरासारखी दिसायली. काय बघायला ग लेकरू, नाकावर कनी आली लेकरला. हा जशी
काय?
घ्या बॅग हे द्या इकडं. पप्पा तर लय भारी दिसायले बाई.
हा, लय भारी दिसायला.
हा
त्याला काय बघायचं काम नाही.
चांगलं दिसायला, आराम केलेला मानला काही घे का नाही?
हा, लय
खाऊ पिऊ घातलं की बाय.
कठीण गिटीन हा लय भारी दिसायचं, ओळखू येणार बाई.
हो हो.
मयू
ती साडी घेतली बाईच्या सासू.
ही घेतली का सासूबाईने साडी द्यायच्या? चांगली वाटायली, कलर हे छान आहे, नक्की पण छान आहे.
चांगला आहे कलर.
हा दिसायली हो. हाय मग, हाय
हाय म्हण, हाय हाय का, हाय का,
बाय कर बाय.
हाय.
हाय का ना, बाय बाय का, बाय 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 का, बाय बाय कर.
करा मग, आपल्याला जायचंय मग. हा, एक.
1
1,
2 3 4
2, 3, 4, 5,
5 6 7
6, 7,
इकडं
8
आल्या. हा, आठ.
8 8
8,
9 10.
9.
1 0 दहा दहा म्हण, 11 0 10.
इकडं बघ. जसी, काय जसू, एक म्हण बरं, एक हाय म्हण, हाय.
हाय म्हण, हाय म्हण.
मयू बाय. तुझं नाव काय सांग बरं. जय कुठे आहे? जय कुठे आहे?
D D
जय
हाक मार जय म्हण.
जय म्हण.
D
moyu बघ तुला राईट जय म्हणायची. जय जय कुठे आहे का जय?
D
Rahul कुठे आहे राहुल?
राहुल गावाला म्हण, गावाला म्हण, गावाला.
Dau dawai.
आ गावाला म्हण, गावाला गेला राहुल.
Dau dawai.
बाबा कुठे आहे?
बाबा कुठे आहेत बाबा?
Baba.
बसा म्हणा.
But.
बस.
लय बोलायली ग माय.
केस तर किती आले तुला, किती भारी दिसायली ग.
आता तिच्या सासूला नुसता, तिच्या सासूच्या नुसता डोळ्याला पाणी चालू होतं.
चल एकच नाही बा.
होय.
हा, राहू दे, राहू दे.
साडी छान भेटली ना, सगळं वर्क लय चमकायली.
1400. किती छान आहे वर्क, हिला काहीच होत नाही ना या साडीला.
जयंतीसाठी मस्त शॉपिंग केली बाई. जयची पण साडी दाखव ग थोडी. ती मला मेहंदी कलर वाटायला होता, वेगळाच कलर आहे बाई. या कलरचं नाव बी सांगायचं नाही. लांब रुंद आहे त्या नक्की तर लय भारी आहे.
आणि सगळ्या नक्कीला खडी आहे आणि
बुवा ही तर लयच भारी वाटायची.
हा.
हा काका आले बघ,
काका काका आले.
वाय
भेली काका म्हण, काका काका.
काका आले, काका काका काका.
काका म्हण ना.
तिला केस अजून आलीच नाहीत का?
मग एवढे केस येऊन आणखी किती येऊ द्यायचे? बस झालं की मग लेकरू आता माकड थोडं दिसायला या. आता बराबर लेकरू दिसायला या.
पोरासारखं दिसायली मला तर. आई पप्पा 2 दिवस मुंबईला होते बहिणीकडं, तर तिकडूनच येताना साड्या घेतलेल्या आहेत आईनं, कारण मुंबईला स्वस्त भेटतात. तर आई म्हणली चॉईस करून तुमच्या दोघीपैकी तुमच्या दोघीला जी आवडेल ती साडी घ्या. जयंतीसाठी घेतलेल्या आहेत या बघा.
झालं झालं, इकडे
झालं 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 झालं.
ठेवू नका, ठेवू नका.
ह्या बघ झालं. ह्या बघ, बाळ बघ, बाळ बघ, ह्या बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे हे बघ.
इकडं बघ, इकडं कुठे? ह्या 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 बाळ, बाळ कुठे आहे? हे काय करायचं? ह्या बघ. बाळ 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 हो.
आई पप्पा रात्री आले होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता आमचं रिझर्वेशन केलेलं होतं. तर मी जास्त काही शूट केलं नाही व्हिडिओ, आवरावरीमध्ये सगळं गेलं, त्यामुळं मी जास्त घाईघाईमध्ये शूट केलं नाही. जेवढं शूट केलं त्याचाच व्हिडिओ बनलेला आहे. तर रेल्वे स्टेशनहून आमचं रिझर्वेशन केलं होतं, तर आम्ही गावी निघालेलो आहोत. तर पाहू शकताय गावाकडला व्ह्यू, आमचं गाव आलेलं आहे जवळ. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं जशीला इंजेक्शन देताना कशी रडत होती आणि ते इंजेक्शन कशामुळे देत होते, कारण तिकडे त्यावेळी त्यांच्या घरी कुत्रं पाळलेलं आहे आणि ते कुत्रं तिला चावलं होतं, कारण त्या कुत्र्यासोबत बिस्किट त्याच्या तोंडातलं काढू लागलं, त्यामुळं ते चावलं आणि त्यासाठी मग इंजेक्शन द्यायला सांगितलं होतं. येताना पण इंजेक्शन दिलं होतं आणि दुसरं एक इंजेक्शन द्यायचं राहिलं होतं. आणि त्या कुत्र्याचं नाव आहे रॉक्सी आणि ती राक्षी म्हणती, आल्या आल्या मला पण दाखवत होती राक्षी मला चावली म्हणून, आणि सगळ्यांना दाखवू लागली मला चावली म्हणून. तर तिच्या आजोबाला पण दाखवत आहे, बघा त्यांची कॉमेडी.
हा, तू फोड आधी.
Me boy. Tu boy. Boy.
तू पोय बाबा, तू पोय.
आओ. तू फोडणार आहे.
मी पोय
तुला फोडता येत नाही.
नाही. मला दादा
हातावर लागलं,
हा
दगड लागला.
तू I
पप्पा द्या फोडून, जा मग कसं
दे दे.
फोडायचं कसं?
दे फोडून.
दे.
हा?
मला दादा.
कुठं लागलं? ते लागलं.
त्याची ताई.
हा.
त्याची.
हा, ती सावली.
त्याची.
हा, हे इथं.
याची ताई.
हा.
बघ तुला फोडून द्यायले बदाम.
आ.
फोडून द्यायले की बदाम बघ.
बदा बोलू दे. किती?
बघ ते कसे फोडायले, शिक तू फोडायचं. लागन तुला जरा माग सरक, ड्रेस खराब होईल.
देत पोया, देत पोया.
त्याच्यात निघतच नाही ग खायला, काय निघ नाही.
हा.
काय नाही त्याच्यात. हात चाटू ना घाण, मग तुला बदाम देणार नाहीत बघ बाबा.
तुझा बाबा, तुझा.
काहीच निघालं नाही रे.
बाबा, तुझा.
अरे अरे अरे, काहीच निघ नाही त्याच्यात.
काय नाही.
मुच्छा झाला मुच्छा.
मग काय नाही. काय?
त्याच्यात बी नाही निघत काहीच, राहू दे.
ते.
ते.
हा.
ते.
हा.
ते.
हा.
ना ते
त्याच्यात ना, त्याच्यात आहे.
त्याच्यात काहीच नाही ग.
नाही त्याच्यात, ते फेकून हे. नाही.
त्याच्यात नाही निघ नाही ग, राहू देऊ का, बेजार होऊ नको.
दे.
निघ नाही त्याच्यात काहीच. ते मोगऱ्याचं फुल तोड माझ्याकडे आण, मला तोडून दे. जशी फुल दे तोडून मला.
फुला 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 फुल.
उई.
हा.
हा इथं आहे फुल, हा ह्या झाडाला, हे इथं पांढरं. मला ते तोडून आण इकडं.
आजी आजोबांना लाडक्या नातीसाठी बघा कसा झोका बांधलाय जांबाच्या आणि बदामाच्या झाडाला, आणि ती बसून मस्त झोका खेळायली, झोप पण नाही. आणि
झोका हे काय करायली झोक्यात बघू.
मतलब कधी बी म्हणजे माहीतच नाही जोकात काय करायला.
<laughs> इकडं बघ, इकडं बघ, मजा येईल. नगर राहू द्या.
हा व्हिडिओ जयंतीच्या दिवशीचा आहे. मामा आलेले आहेत घरी भेटायला, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता गावची जयंतीच्या मिरवणुकीसाठी निघालेले आहोत. तर आम्ही अशा प्रकारे रेडी झालेलो आहोत, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि मी पण कशी दिसत आहे ते पण सांगा, ही साडी मला कशी वाटते ते पण सांगा. आणि आईनं ती साडी घेतलेली आहे आणि जयनं ही साडी घेतलेली आहे. तिला ही आवडली, तिनं ही घेतली आणि मला ही आवडली म्हणून मी ही घेतली. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये ही आहे परी छोटीशी, आणि ती तिकडं जशीन पप्पा, ती जशी महाग लागली पप्पाच्या. तर पप्पाला म्हणाली इकडे या तुम्ही. तर हा रथ आहे आणि रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. तर अशा प्रकारे मिरवणूक निघते. तर तुम्ही पाहू शकता रथ किती भारी आहे आणि DJ ह्याच्या समोर आहे. तर DJ पण तुम्हाला दाखवते. आणि इथे थोडंसं आम्ही फोटोशूट वगैरे करतात रथाच्या समोर. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ही आहे माझी फॅमिली, पाहू शकता व्हिडिओमध्ये.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांनी आता घोषणा द्यायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पब्लिक, सगळ्यांनी म्हणायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता इथे हे शेवटचं गाणं होईल, जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं एन्जॉय करायचं. 1, 1, 2, 3, let's go. अरे हातावरती.
खूप छान प्रकारे मिरवणूक झालेली आहे. तर आता आलेला होता आम्ही बौद्ध विहारामध्ये. तर तुम्ही तर पाहू शकता डान्स करून खूप जास्त मी दमलेले आहे, एवढा जास्त घाम आलेला आहे जसं काय पाण्यामध्ये बुडाल्यासारखं. तर हे आहे बौद्धविहार, बौद्धविहारामध्ये मिरवणूक आलेली आहे. आणि आता आहे जेवणाचा कार्यक्रम, म्हणजे आता सगळा समाज जेवण घेणार आहे. जेवण वगैरे झाले की नंतर आहे गायन पार्टी. तर चला जेवण करतात, तुम्हाला दाखवते काय काय आहे. तर बघा,
तिला आता भूक लागली असेल, चारावं लागेल.
घामामुळं माझी टिकली निघाली होती, तर ती टिकली मी लावत आहे. आणि एवढा जास्त घाम येत होता, खूपच जास्त, एक तास तर ते घामच जात नव्हतं, एवढं म्हणजे गरमी झाली ती डान्स करून. आता जेवण करून घेतात, तर दाखवते काय आहे जेवणामध्ये. तर आलू वांग्याची भाजी आहे, चिक्की आहे, भात आहे, चपाती आहे आणि वरण आहे. तर अशा प्रकारे आमची जयंती साजरी झालेली आहे गावची. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता आहे जेवण वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा महिला जेवणार आहेत, नंतर जेंट्स. ते जेवल्यानंतर पुन्हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे, गायन पार्टी आहे, ते ऐकायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये बघा. तर सकाळीच छान असा कार्यक्रम झालेला आहे, भाषण वगैरे सकाळीच होते, ध्वजारोहण पण झालेलं आहे आणि पांढरे वस्त्र परिधान करून सगळ्यांनी मानवंदना घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आमची जयंती समाप्त झालेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. शेवटला आहे गायन पार्टी, तर ती ऐका कशी आहे तर थोडीशी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मी सकाळचा कार्यक्रम काय तेवढा शूट केला नाही, जेवढं शूट केले तेवढा मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.